सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
शक्तीपीठ महामार्गाची अलाइनमेंट बदलण्याची मागणी मी केली आहे. लवकरच यासाठी टीम येणार आहे. रेडी बंदराला हा रस्ता जोडला गेल्यास याचा फायदा होईल. हा मार्ग शक्तीपीठ जोडणार आहे. या महामार्गाचा कोकणला फायदा होण्यासाठी माझा प्रयत्न आहे. बांदा ही बाजारपेठ गजबजलेली आहे, तिथे होणारं नुकसान देखील यामुळे टळू शकेल असं मत दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
मुळात असं आहे की शक्तीपीठची जे अलाइनमेंट आहे ती बदलावी म्हणून मी पत्र आमचे उपमुख्यमंत्री यांचं ते डिपार्टमेंट आहे त्यांना दिलं. त्यांनी तशा सूचना या MSRDCला केलेल्या आहेत. त्यांनी मला सांगितलं की लवकरच आम्ही आमची टीम पाठवू आणि ही अलाइनमेंट बदलता येते का याची आम्ही खात्री करू. अलाइनमेंट बदलली तर हा तुमचा सगळाच प्रश्न मोडीत निघेल. म्हणजे तुम्ही जर असा विचार केला तर आंबोलीहून फणसवडेला रस्ता निघू शकतो, फणसवडेहून थेट तो मळगावच्या खालून फॉरेस्टच्या खालून बोगदा करून रेडीपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या बंदराला सुद्धा महत्त्व येईल आणि त्याच्याचबरोबर जो रेडी रेवस रस्ता येतो त्याला हा रस्ता जोडला गेला तर संपूर्ण कोकणाला याचा फायदा होईल. की रेडी रेवसमधून दोन्ही साईडला पर्यटनासाठी आलेली लोक जाऊ शकतील, माल जाऊ शकेल. मुळात याची अलाइनमेंटच चुकीची आहे. आणि मी त्यांना हे सुद्धा सांगितलं की हा शक्तीपीठ महामार्ग आहे, त्याच्यामुळे पत्रादेवी हे मुळात तिथं देवी अशी नाहीच आहे, ते नाव फक्त पत्रादेवी आहे आणि त्याच्यामुळे ते बऱ्याच वेळेला माहिती नसतं की असं काही आहे, ह्या गृहीत धरतात. परंतु जर डायरेक्ट गोव्यामध्ये गेला तर महाराष्ट्राला ह्या महामार्गाचा काहीच उपयोग होणार नाही. आपला माल सगळा गोवा बंदरातून जाणार, आपले पर्यटक सगळे गोव्याला जाणार, त्याच्यावेळी ते कोकणाला सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे. कारण शक्तीपीठ हा कोकणाला नागपूरला जोडणारा रस्ता आहे आणि त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, कोकण या सगळ्याला जोडणारा तो रस्ता आहे आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या भागाला त्याचा फायदा झाला तर जनतेला त्याचा फायदा होऊ शकेल. महाराष्ट्रातल्या गोव्यातल्या लोकांना व्हावा त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, पण महाराष्ट्राला डावलून गोव्याला फक्त फायदा व्हावा या महामार्गाचा असा त्याचा उद्देश निश्चितपणे नाही आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही हे बघतो, त्याच्यामुळे हायवेला तो जोडला जाईल आणि त्याच्याचबरोबर आपला जो नवीन हायवे होतोय, जो आपला कोस्टल हायवे होतोय, त्याला सुद्धा जोडला गेला तर संपूर्ण कोकणामध्ये हे नागपूर बाजूचे पर्यटक येऊ शकतात आणि तो अधिक चांगली ती अलाइनमेंट होईल. आणि बांदा ही गजबजलेली बाजारपेठ असल्यामुळे तिथं जे लोकांचं नुकसान होतंय ते नुकसान सुद्धा टाळता येईल, कारण मोठ्या मोठ्या इमारती आपल्याला पाडायला लागणार आहे. इथे कुठली इमारत येत नाही, बोगद्यातून खालून मार्ग गेला तर हा सगळा प्रश्न सुटू शकेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.